नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज हे पाठीमागे जे दिसतंय हे सगळं अंधार आहे आणि मी व्हिडिओ बनवतोय संध्याकाळी. तर संध्याकाळच्या वेळेस आता मी गेलो होतो शेलविऱ्याला, की जे टिटवी धरणाच्या वरच्या बाजूला शेलविऱ्याच्या हद्दीमध्ये <clears throat> वड्यामध्ये मासं धरायला. तर झोळून मासे धरले, पण ते काही जास्त झोळून येत नाहीच. मग काय केला का, हातानाच जो माशाचा वर डोका निघेल तर त्या डोक्यात लगेच असं हातानाच धरीत होतो. तर असं मारुती दादा पण होते आणि अजून एक मित्र होता, त्याचं नाव काही माहीत नाही. असं आम्ही चार पाच जण गेलो होतो. तर मग आता ते मासे आणलेत मी घरी आता. तर ते मासे आहेत ना, सगळे मळे मासे आहेत. आणि ते मळे मासे इतके भारी आहेत, असे पायीच्या अंगठ्या एवढले, एकदम मोठमोठाले असे मळे मासे. तर बघा मित्रांनो, हे असे आहेत ना मळे मासे आहेत आणि हे फक्त चढणीलाच भेटत आहेत. तर हे आपल्याला भेटले ते असे, तर एक कुंड होता त्या याच्यामध्ये, वळामध्ये, तर त्याच्यामधून आपण धरले आणि एकदम असे पायीच्या अंगठ्या आणि मोठाले मळे मासे आहेत आणि हे खायला इतके भारी लागत आहेत ना, त्यांच्या पोटामध्ये असे अंडे ते लईच भारी लागत आहेत खायला. आणि ते आज आपण आणले ते तरी 1 किलोच्या आसपास आहेत. बघा मित्रांनो, किती मोठमोठाले ते असे मळे मासे. ह्या बघा, ह्या असे एवढले मळे मासे आहेत आणि एकदम असे स्वच्छ धुवायचं काम चालू आहे दोन पाण्यामध्ये, पाण्यानं. तर अशा पद्धतीने आता आपण मळे मासे धुवायचं काम चालू आहे आणि ते एकदम असे चुलीवरच बनवणार आहे. आणि आता हे बघा, आमच्या इकडं चूल पेटेले आणि त्या चुलीमध्ये बघा असे कांदे भुजात घातले ती. तर त्या कांद्याली अशी काडी टोचले आणि त्या काडीमध्ये आता आपण एक कांदे भुजात टाकेलेत नाही का. आणि बाहेर घराच्या बाहेर चूल आहे, त्याच्यामुळं अशी हे जरा राग बीक त्या चुलीची आहे. तर ती काय आता आपण हे करून घेतोय, ती रोज भरायला लागते. बघा, ही आता वाटी एकदम अशी काळी करून घेतले, भुजून घेतले. आणि हे बघा, ते कांदे ती, तर दोन कांदे आपण भुजात घातले आणि ही वाटी भुजून घेतले, पण ती तिथंच काड्यानं ठेवले, कारण इकडं मांजर बिंजार पळवीत आहे ना, त्याच्यामुळं मग आपण ती तिथंच ठेवले. हे 1 किलो मासे असेल, 1 ते 1.5 किलो, एवढे काही जास्त पण भेटले नाही, जेवढे भेटले तेवढे मी घेऊन आलो. आणि हे आता आपण मस्त मळ्या माशांचा मस्त काळ्या मिरचीमध्ये असं कालवण बनवणार आहे. तर बघा मित्रांनो, आता या माशांच्या कालवणासाठी आमची भाची आहे पूजा, तर ती आज मसाला वाटीत आहे पाट्यावर.
तर या अशा पद्धतीत आता ते तिनं पाटा धुवून घेतलाय आणि एकदम गावठी पद्धतीतच अशी एकदम भारी अशी मिरची वाटणार आहे ती पाट्यावर. तर ह्या पाटा हे दगडाचं आहे, त्याच्यावर आता मिरची वाटते, कांदा, खोबरा आणि मिरच्या अजून तिनं काही घेतल्या नाही, पण आपल्या गावठी मसाले आहेत तर तेच आपण आता घेणार आहे. फक्त कांदा, खोबरा आणि ते वाटून घेणार आहे नाही का पाट्यावर. एकदम एकदम अशी जबरदस्त असा कालवण होणार आहे, एकदम काळ्या मसाल्यामध्ये असा. तर बघा मित्रांनो, किती असं स्पीड आहे तिला मिरची वाटायला आणि तिनं आता डायरेक्ट मांडीच घातले, तर मिक्सरसारखा असा एकदम स्पीड आहे तिला. बघा मित्रांनो, आणि आपल्या नवीन ज्या लेडीज आहेत त्या काय आता पाटीवर मिरची वाटतेच नाही, मिक्सरलाच भुरभुर करून घेतात आणि झाली मिरची. आणि ती मिरची आणि ह्या पाटेवरची मिरचीचा कालवण लईच भारी, लईच टेस्ट येते. अशा पद्धतीत ही आमची आता मी पूजा इकडं बघ, तेव्हा ती लाजते, ती पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर आले त्याच्यामुळे तिला लाजते. बघा मित्रांनो, आता मस्त अंधान ठेवलाय, पाणी गरमच करून वापरायचा, जेणेकरून एकदम गावठी कालवण हे कधी पण गरमच पाणी वापरीत. अशा पद्धतीत आता गावठी मळ्या माशांचा गावठी कालवण बघा कसं झणझणीत होतंय. बघा कशी अशी बारीक, मिक्सरपेक्षाही बारीक एकदम अशी मस्त पूजाना मिरची वाटून दिले. आणि आता आपण बनवणार आहे कालवण. मित्रांनो, आता कढई ठेवले आणि त्या कढई आता कढई आता गरम झाली थोडी का आता तिच्यामध्ये तेल टाकायचे. आणि तेल टाकून झाला का मग आता बघू आता ते बा एक चमचा अर्धा चमचा तेल टाकलं आहे, ते मोठा चमचा आहे पण आईनं टाकलं आहे तेल आता. आणि आता बघू आता काय काय टाकीते ते बघू आता आपण.
टाकला आणि आता
मोठं
मिरची टाकायची, एक चमचा टाकायची, एक चमचा हळद टाकायची थोडी.
बरोबर.
आता हलवून घ्यायचा.
बरोबर.
हं?
बरोबर.
आता असं हलवायचा, मग असं त्याच्यात टाकायचं, तळून घ्यायचं जरासं. काळा मसाला टाकायचा.
वाटेल येतो का?
हा, वाटेल मसाला टाकायचा, असं तळून घ्यायचा जरासा.
तर बघा मित्रांनो, मस्त असा वाटेल मसाला आणि दोन तीन मिरच्या टाकल्या ती, एक कांदा लसूण टाकला, एक गावठी मसाले, एक संडे मसाला आणि अशा पद्धतीत आता मासे बनवायचं काम चालू आहे. तर बघा मित्रांनो, आता हे मासे पण एकदम भारी बनवते आई. आणि आता ते जाळही होत नाही, ज्या ते लाकडा जरा नवीन आहेत ना, त्याच्यामुळं जाळच होईना. आता झाला जाळ. आता बघू आता आपण कशा पद्धतीत मासे बनत आहेत. तेव्हा मित्रांनो, मस्त असा मसाल्यानं तेल सोडला आहे आणि आता आपण त्या मासे फ्राय करून घेणार आहे थोडे. तर बघा मित्रांनो, आता जाळ झालं आहे आणि आता ते मासे आहेत नाही का, ते आता फ्राय करून घ्यायचे आहेत थोडे. तर अशा प्रकारे आता थोडे फ्राय करून घेणार आहेत मासे. बोला तुम्ही.
आता मसाला तळून निघाला आणि आता तेल सोडला मसाल्याना. आता मासं सोडायचं त्याच्यात आणि हलवून घ्यायचं. हलवायचं थोडंफार, गरम पाणी टाकायचं.
बघा मित्रांनो, मस्त अशी फ्राय आता माशांची झाले. जरा मासं फ्राय करून घेतले का एकदम मस्त असं कालवण होतं आहे. अशा पद्धतीत हे आजचे माशांची रेसिपी ही झाली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आपलं कालवण शिजलं आहे आणि आपण ते आता उतरून घेणार आहे. आणि इकडं आईच्या आता भाकरी चालल्या ती. हे बघा, एक भाकर झाले आणि हे आज अवतार असं आहे, अंधारामध्ये काही नीट दिसतच नाही. आणि हे काय अशा पद्धतीत आता भाकरी चालल्यात. आता एक दोन भाकरी झाल्या का मग जेवायला बसणार आहे. मित्रांनो, आता मस्त असा कालवण शिजलाय आणि त्या आज अंधारा असल्यामुळं आता काय आपल्याला जरा तरी बिरी काही याच्यात समजतच नाही. तर मग तरी एकदम मस्त तरी आहे. आणि बघा, ह्या अशा आराला भाकरी चुलीवरच्या, ह्या बा इकडे मस्त भाकरी अशा झाल्यात. ह्या बघा मित्रांनो, अशा एकदम कडक कडक भाकरी आणि खायला एवढी मजा येते ना ह्या भाकरी. तर अशा पद्धतीत ह्या भाकरी चुलीवरच्या गावाकडच्या एकदम गावठी भाकरी आणि या बाजरीच्या भाकरी येते. तर मित्रांनो, बघा किती मस्त असं ही आजची रेसिपी. तर बघा मित्रांनो, आजची मळ्या माशांची रेसिपी तर एकदम मस्त झणझणीत झाली आणि त्याच्यात गावठी बाजरीच्या भाकरी, एकदम कडक कडक भाकरी. तर बघा मित्रांनो, किती ही मस्त रेसिपी. आणि चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.